सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भाजपच्या वर्धापन दिनानिमित्त बूथ विजय अभियान राबवण्यात येणार आहे. प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मत वाढवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. तर ज्या बूथवर पन्नास टक्केपेक्षा कमी मतदान झालंय अशा बूथवर एकावन्न टक्के मतदान कसं होणार यासाठी बूथनिहाय बैठका घेण्यात येणार आहे. तर नमस्कार modi असे पत्र घरोघरी जाऊन देण्यात येणार असून अशा पद्धतीने भाजपच्या वर्धापन दिवस साजरा केला जाणार आहे. या वर्धापन दिनानिमित्त भाजपकडून प्रत्येक घरी जाऊन नमस्कार modi असं पत्र दिले जाणार असल्याने उमेदवाराच्या आणि भाजपच्या देखील प्रचार याच्यातून होणार आहे. त्यामुळे भाजपकडून वर्धापन दिनानिमित्त लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कार्यक्रम केले जात आहे.
बूथ विजय अभियानच्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त सहा एप्रिल या आमच्या भाजप स्थापना दिनाच्या निमित्तानं राज्यभरामध्ये हे मोठं ड्राईव्ह हाती घेतलंय. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही या बाबतीत जनजागृती करतो. यात माननीय नरेंद्र मोदीजींना विक्रमी मतांनी पुनश्च एकदा पंतप्रधान बनवण्याकरता बूथ विजय अभियानाचा मोठा हातभार लागणार आहे. आम्ही आमच्या मतदारांच्या घरी जाणार आहोत. आमच्या प्रत्येक समर्थकाच्या घरावरती या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकावला जाईल. आमच्या वाहनांवरती, घरांवरती आम्ही स्टिकर्स लावू. आमच्या लाभार्थ्यांकडे आम्ही जाऊ. जे लोक आमचे समर्थक आहेत, आम्हाला मतदान करतात, त्यांच्याकडे तर आम्ही जाऊच जाऊ, पण जिथून आम्हाला मतदान होत नाही त्या मंडळींकडे देखील आम्हाला जायचं असं माननीय मोदीजींनी सांगितलेलं आहे. आणि अंत्योदयाची जी भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे, पंडित दीनदयाळजींचा संदेश या मंडळींपर्यंतही पोहोचवायचा आहे आणि त्यांना देखील भाजपला मतदान करा असं आवाहन आम्हाला करायचं आहे. या संपूर्ण कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते स्थापना दिनानिमित्तानं हा जो ड्राईव्ह आहे अतिशय सक्षमपणे राबवतील आणि भारतीय जनता पक्षाच्या ज्या ज्या बूथवरती एकावन्न टक्क्यांपेक्षा अधिक मतदान आमचं आम्हाला अपेक्षित आहे तिथं आणखी तीनशे सत्तर आकड्यानं मतदान कसं वाढवता येईल याचाही आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज नंदुरबारमध्ये आम्ही या संदर्भामध्ये हे ही पत्रकार परिषद घेतली आहे. नंदुरबारमधल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि माझ्या सर्व मोदीजींवरती प्रेम करणाऱ्या मतदार बंधू भगिनींना माझं आवाहन आहे, कृपया आपण अधिकाधिक यात सहभागी व्हावं. माननीय विजयभाऊ चौधरींच्या नेतृत्वाखाली सबंध उत्तर महाराष्ट्रात विशेषतः नंदुरबार जिल्ह्यामध्ये विजय बूथ अभियान यशस्वी होईल अशी आम्हाला खात्री आहे. अबकी बार चारसो पार, नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवताना हा नारा यशस्वी होईल यात शंकाच नाही.
जागर जनस्थानसाठी जीवन माळी, नंदुरबार.